नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चोरट्यांचा धुमाकूळ एकाच रात्री फोडल्या तीन मोबाईल शाँपी. सावनेर शहरातील अतिव्यस्ततम म्हणून ओळखले जाणाऱ्या राजकमल चौकातील तीन मोबाईलचे दुकाने फोडून लाखोचे मोबाईल लंपास करत अज्ञात चोरट्यांनी आपल्या निर्भयतेचा परिचय देत स्थानिक पोलीस प्रशासन सह सर्वांना हादरून सोडले. सहा जुलै रोजी सकाळी नऊच्या दरम्यान शहरातील मुख्य समजला जाणाऱ्या राजकमल चौकातील Vivo mobile shoppe, Sai mobile shoppe व न्यू युनिक मोबाईल शाँपी अशा एकूण तीन मोबाईल दुकानांचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी साई मोबाईल शाँपीमधून तीन नवीन मोबाईल संच अंदाजे किंमत साठ हजार व सतरा दुरुस्तीला आलेले मोबाईल संच किंमत दीड ते दोन लाख असे एकूण दोन अडीच लाख, तर तुळजा विवो मोबाईल शाँपीमधून तीन डेमो मोबाईल अंदाजे किंमत सत्तर हजार व दुरुस्तीला आलेले पाच ते सहा मोबाईल संच अंदाजे किंमत पन्नास हजार व साडेतीन ते चार हजार रुपये नगद असा जवळपास सव्वा लाख रुपये व न्यू युनिक मोबाईल गॅलरीमधून तीन ते चार दुरुस्तीला आलेले मोबाईल व नगद मिळून जवळपास चाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे उघडकीस येताच एकच खळबळ उडाली व चोरी झालेल्या परिसरात बघ्यांची गर्दी उसळून आली. घटनेची माहिती मिळताच सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर, सावनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी अनिल म्हस्के आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचून दुकानातील व आजूबाजूच्या परिसरातील दुकानातील सुरक्षा कॅमेऱ्यांची पाहणी करून चोरट्यांचा शोध घेत आहेत. साई मोबाईल शाँपी दुकानातील सुरक्षा कॅमेऱ्यांची तपासणी केली असता चोरट्यांनी पहाटे चार वाजून तेवीस मिनिट ते चार वाजून सत्तावीस मिनिटात त्या दुकानातील चोरी केल्याचे उघडकीस येत असून त्याच दरम्यान इतरही दुकाने फोडली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत असून शहरातील मुख्य रस्ते व चौकातील दुकाने चोरटे टार्गेट करत असल्याने स्थानिक पोलिसांच्या नियमित रात्रकालीन गस्त व नाकाबंदीवर संशय केला जात आहे. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.